मुरुड ग्रामपंचायतच्या सरपंच श्रीमती अमृताताई नाडे व उपसरपंच माननीय श्री हनुमंत बापू नागटिळक तसेच अनंतभैया कनसे यांना विनंती करण्याचे सूरज सूर्यवंशी, अशोक चव्हाण, संतोष काळे, मेघराज अंधारे, रविआबा नाडे, लताताई भोसले, आशाताई शिंदे व बालाजी सवई यांच्या वतीनं या ठिकाणी.
उद्गार सहकार महर्षी शिवाजीराव नाडे साहेबांच्या गावामध्ये आपण सहकार मंत्री म्हणून आलेला आहे, तर आपल्या सरकारचं सहकाराच्या बाबतीत धोरण काय असेल?
हो.
कारण बऱ्याचशा सहकारी संस्था अवसानात निघत आहेत. आपलं धोरण काय असेल?
आपल्या सरकारचं केंद्र आणि राज्य सरकारने नवीन धोरण अवलंबलंय. त्या सोसायटीला सक्षमीकरण करणं, कम्प्युटराईज करणं, त्या भागामध्ये जो व्यवसाय चालतोय त्याच्यासाठी निधी देणं आणि त्या सोसायटीला पुनर्जीवित करण्याचं काम आपल्या सरकारच्या वतीनं केलं जाणार आहे. त्या कॅबिनेटच्या दिवशी आम्ही विषय काढला की लातूर जिल्ह्याचा जो कोटा होता तो कमी होता, तो कोटा वाढीला आणि 6 तारखेपर्यंत आपण मुदत वाढवून दिलेली आहे.
त्यासाठी काय पुढे आणि तारीख वाढवण्यासाठी काय प्रयत्न करणार आहात?
अजून जर गरज वाटली तर अजून त्याच्यात विचार करायला हवा सरकारला. मुरुडसाठी तर करणारच आहोत, पण महाराष्ट्रासाठी आम्हाला अनेक योजना करायच्या आहेत. पण स्थानिक इथले जे कार्यकर्ते आहेत त्यांनी प्रपोजल घेऊन आलं पाहिजे. आम्ही सगळ्या स्थानिकच्या लोकप्रतिनिधींना सांगितलंय, ऑडिट वर्ग ज्या संस्थेच्या आहेत, ज्याची परिस्थिती चांगली आहे, जिच्याकडे जागा आहे, त्यांनी या भागामध्ये कोणता व्यवसाय चालतोय त्याचा अभ्यास करावा आणि त्यांना आम्ही सहकाराच्या वतीने सहकार वर्ष म्हणून आपण यावर्षी घोषित केलं आहे. अमित भाई शहा यांच्या नेतृत्वाखाली काल परवा मुंबईमध्ये बैठक झाली. तशा प्रकारचा प्रोग्राम आम्ही मोठ्या प्रमाणात राबवतोय. तरुणांनी पुढे यावं, या भागात गावात कोणता व्यवसाय चालतोय त्याची टिप्पणी द्यावी, आम्ही त्यांना सहकार्य करू आणि नाडे साहेबाचं जे स्वप्न होतं ते राहिलेलं पूर्ण करू. धन्यवाद.